नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं Tech Kishor या चॅनलवर. मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यांमध्येच जास्त पाऊस पडल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे पिकांचीही नुकसान झालेली. त्या रिगार्डिंग राज्य सरकारने एक GR प्रसिद्ध केलेला आहे आणि त्या जी आरमध्ये या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत करण्याचं घोषणा केलेली आहे. तर काय हा शासन निर्णय आज तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मी अशाच राज्य सरकारच्या योजना आणि अपडेट्स आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर राज्य सरकारने आजचा GR काढला, ज्यात म्हटलंय त्यांनी राज्यात नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधी या कालावधीत विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा शासन निर्णय राज्य सरकारने काढलेला आहे. मित्रांनो, अतिवृष्टी व पूर, चक्रीवादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निष्ठा निविष्ठा अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक सी एल एस दोन हजार बावीस प्रमाणे दिनांक सत्तावीस हजार दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासन केंद्र शासनाच्या विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्त्या व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक बावीस सहा दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने सततचा पाऊस ही ही जी नैसर्गिक आपत्ती ही घोषित करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील दिनांक एक एक चोवीसच्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवेळी पाऊस म्हणजे अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या व त्यामुळे त्या पुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानकरिता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत मुदत अनुदेय करण्यात आलेली आहे. यापूर्वी दिनांक दहा एक चोवीस दिनांक एकतीस एक चोवीसच्या शासन निर्णयानुसार अनुक्रमे एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये एवढा निधी नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार चोवीसच्या कालावधीत अवकाळी पाऊस पडल्यामुळे झालेल्या शेती पिकांचं नुकसान भरपाई करण्याकरिता एकशे चौवेचाळीस कोटी राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यानंतर दोन आठ चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये आणि जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडल्याने त्यासाठी पाचशे एकोणसाठ सॉरी पाचशे शहाण्णव कोटींची निधी मंजूर करण्यात आलेली होती. आता नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या अवेळी अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानपोटी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत राज्याच्या विविध जिल्ह्यात ज्या अवकाळी पाऊस अतिवृष्टी झाल्याने शेती पिकांचं नुकसान होत आहे, म्हणून एकूण रुपये तीनशे सात साठ कोटी रुपये एवढा निधी मंजूर करण्यात येत आहे. ज्या मित्रांचं किंवा ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस नोव्हेंबर ते चो जुलै चोवीसचा पूर्ण महिना तुमचा शेतक नुकस शेतीत नुकसान झालं असेल जास्त पावसामुळे आणि तुमचा पंचनामे झाले असतील तर राज्य सरकारने त्यासाठी आता एक निधी मंजूर केलेला आहे तीनशे सात साठ सात कोटी रुपयाचा. आता तुम्हाला लवकरच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या शेतकऱ्यांना या ही आर्थिक मदत राज्य सरकारकडून मिळणार आहे. ही जी आर्थिक मदत ही डिस्ट्रिक्ट वाईज डिस्ट्रीब्यूट केली जाईल, नंतर डिस्ट्रि डिस्ट्रिक्टली तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये वर्गित करण्यात येणार आहे. तर ज्या म शेतकरी मित्रांचं पीक हे पाण्याखाली गेलं होतं आणि त्यांना खूप नुकसानाचं नुकसान झेलावं लागलं होतं, अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने आता नुकसान भरपाई ही मंजूर केलेली आणि त्यांना लवकरच आर्थिक मदत ही देण्यात येणार आहे. मित्रांनो, जर ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.